आणि आता वळूयात पुढच्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. Gadchiroli जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यात झालेल्या पोलीस आणि माओवाद्यांच्या चकमकीमध्ये 6 पुरुष आणि 7 महिलांसह 13 नक्षल्यांना कंठस्नान घालण्यात आलं. या माओवाद्यांवर तब्बल 60 लाख रुपयांचं बक्षीस लावण्यात आलं होतं. सतीश मोहदा यावर सर्वाधिक म्हणजे 16 लाख रुपयांचं बक्षीस लावण्यात आलं होतं आणि त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. माओवादी ठार झाल्यानं जिल्ह्यामध्ये माओवादी चळवळीला कसा फटका बसला या संदर्भात Gadchiroli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी Mahesh tiwari यांनी.
Gadchiroli जिल्ह्यात आज एक मोठी चकमक झाली पोलीस आणि माओवाद्यांमध्ये. त्यात 13 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे. हे महत्वाचे, त्यामध्ये काही माओवादी नेते आहेत आणि एकूणच या चकमकीचा येणाऱ्या भविष्यकाळात काय परिणाम होणार आहे हे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत Gadchiroli चे पोलीस अधीक्षक अंकित गोयल आहेत, त्यांना विचारूया. सर, मला सांगा, आजची नेमकी चकमक काय होती, कशा पद्धतीने चकमक झाली आणि हा नकाशा आहे, तुम्ही मला सांगा ऍक्च्युअली घटनास्थळ कुठं होतं, कशा पद्धतीने?
त्या आमच्या एटापल्ली तालुक्यामध्ये आमच्या कोटमी एक AOP आहे. त्या कोटमी AOPमध्ये एक पैडी गाव आहे. त्या पैडी गावाच्या जंगल परिसरात नक्षल लपून बसलेले आहेत अशी आम्हाला माहिती मिळाली होती. ती माहिती मिळाल्यानंतर आम्ही C-60च्या पथक त्या ठिकाणी रवाना केले अभियान राबवण्यासाठी. काल रात्रीपासून आमच्या लोक त्या परिसराचा सर्च घेत होत्या. आज पहाटे सर्चिंग ऑपरेशन चालू असताना तिथं बसलेले नक्षल ह्या लोकांनी आमच्या पार्टीजवर अंधाधुंद फायर केलं. त्या फायरिंगचं आमच्या लोकांनी प्रत्युत्तर दिलं. जवळजवळ 1 तास ती चकमक चाललीत आणि फायरिंग ची आवाज थांबल्यानंतर आम्ही जेव्हा त्या परिसराचा शोध घेतला त्यावेळेला आम्हाला त्या दिवशी त्या एरियामध्ये 13 नक्षलच्या डेड बॉडीज आढळून आल्या. त्याशिवाय आम्हाला मोठ्या प्रमाणात वेपन्स, एक्सप्लोजिव्स आणि नक्षलच्या डेली यूजच्या आयटम्स आणि नक्षलचं साहित्य हे आढळून आलं. वेपन्समध्ये आम्हाला AK-47, 5 SLRs, 3 303 pistol, 1 carbine असं मोठ्या प्रमाणात वेपन आम्हाला आढळून आल्या त्या ठिकाणी.
सर, मला एक सांगा की हे जे 13 लोक ठार झाले त्यामध्ये असे कुठले माओवादी आहेत की ज्यांच्यावर महत्वपूर्ण बक्षीस होतं किंवा ते माओवादी चळवळीसाठी महत्वपूर्ण होते, ते ठार झाल्यामुळे त्यांना हादरा बसलेला आहे?
ह्या 13च्या 13 माओवादी खरं तर एकदम खुंखार आणि कट्टर माओवादी होत्या. पण त्यामध्ये जर त्यांचा रँक पाहायला गेलो तर आपण कंपनी क्रमांक 4चा सतीश जो होता, ज्याचा रोल आपल्या जांभूळखेडा ब्लास्टमध्ये सुद्धा होता, तो DVC लेवलचा त्यांचा लीडर ह्या नॉर्थ Gadchiroli चा तो मारला गेला आहे. त्याच्यावर 16 लाखाचं एकूण बक्षीस होतं. त्याशिवाय डेप्टी कमांडर्स, PPCMs आणि एरिया कमिटीचे मेंबर्स सगळे मिळून एकूण 13 लोक ज्यांच्यावर एकूण 60 लाखाचं बक्षीस शासनाकडनं जाहीर केलं गेलं होतं, असे हे लोक मारले गेलेत आजच्या चकमकीत.
आजच्या या चकमकीचा Gadchiroli जिल्ह्यातल्या माओवादी चळवळीवर कसा परिणाम होणार आहे, त्यांना कसं नुकसान आहे?
उत्तर gadchiroli मध्ये आपण विशेषकर कोबरा मेंढा एन्काउंटरच्या नंतर उत्तर gadchiroli मध्ये त्यांचा मिडल लेवल लिडरशिप आणि काडर या दोन्हीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिप्लेशन झालं होतं. एक कसनसूर दलम होता ज्या चापगाव दलम बरोबर फिरत होता. आजच्या ह्या चकमकीनंतर कसनसूर एरियामध्ये सुद्धा त्यांच्याकडे आता काडर्स आणि लीडर्स ह्या उरलेले नाही आहे. तर उत्तर gadchiroli मध्ये नक्षलांचे अक्षरशः कंबर मोडली गेले हे काही सांगायला हरकत नाही.
एकूण आजची चकमक gadchiroli पोलिसांसाठी खूप महत्त्वाची आहे, यश मिळवून देणारी आहे आणि येणाऱ्या काळात जिल्ह्यातल्या माओवादी चळवळीवर त्याचे गंभीर परिणाम होतील असा दावा पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी केला आहे. Mahesh Tiwari, News18 Lokmat, Gadchiroli.
दरम्यान याच gadchiroli जिल्ह्यामध्ये माओवाद्यांचा जंगलामध्ये खात्मा करणाऱ्या जवानांचे काल संध्याकाळी जल्लोषात gadchiroli मध्ये स्वागत करण्यात आलं. C-60 commando हे माओवाद्यांच्या विरोधातलं एक सक्रिय पथक असून काल जवान पोलीस मुख्यालयात पोहोचताच gadchiroli पोलिसांच्या बँड पथकाकडून वाजत गाजत यांचं स्वागत केलं गेलं. मुख्यालयातील जवानांचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी टाळ्या वाजवून या सगळ्यांचं अभिनंदनही केलं. तिकडे gadchiroli जिल्ह्यात झालेल्या चकमकीनंतर मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे आणि त्यामध्ये एका कुकर बॉम्ब जवानांना सापडला. या कुकर बॉम्बला घटनास्थळी स्फोट घडवून नंतर निष्क्रिय सुद्धा करण्यात आलं आणि या स्फोटानं सगळा जंगल परिसर हादरून गेला. Mahesh tiwari आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, खूप मोठा शस्त्रसाठा सुद्धा पोलिसांनी C-60 कमांडोनी जप्त केला या कारवाई.
नक्कीच कालची चकमक खूप मोठी चकमक होती आणि या चकमकीमध्ये जो शस्त्रसाठा सापडलेला आहे त्यामध्ये SLR सारखी अत्याधुनिक रायफल आहे, 303 आहे आणि काही काडतूस आहे, जिवंत काडतूस आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये स्फोटकं सापडलेली आहेत, कुकर बॉम्ब सापडलेला आहे आणि या कुकर बॉम्बने मोठी जीवितहानी झाली असती. प्रेशर बॉम्ब, कुकर बॉम्ब माओवादी जंगलात पेरून ठेवतात आणि हा जिवंत सापडल्यानंतर त्याला घटनास्थळी त्याच ठिकाणी स्फोट करून निष्क्रिय करण्यात आलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो किती तीव्रतेचा हा स्फोट आहे आणि तो जर स्फोट झाला असता तर मोठी जीवितहानी झाली असती. मात्र काल चकमकीनंतर सावधपणे जवानांनी ते शस्त्रसाठा आणि हे स्फोटक जप्त करून ते निष्क्रिय केलेलं आहे.
महेश, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता